लोणावळा शहरामध्ये मोठ्या संख्येने जे कॅब चालक बाहेरून व्यवसाय करायला येतात त्या कॅब चालकांना गुंडागर्दी केली जाते, दमदाटी केली जाते आणि त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जातात, मारहाण होते. रिसेंट एक्झाम्पल आहे की हे आपले पाटील नावाचे कॅब चालक तिथे फक्त चहा प्यायला थांबले असताना त्यांच्यावरती काही तिथल्या गुंडांनी हल्ला केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अशा घटना वारंवार घडत असतात. मागच्या महिन्यामध्ये यांच्याबरोबर घटना घडली. दर दिवसाआड कोणता कोणतरी सांगतं की लोणावळ्यामध्ये जेव्हा ते पॅसेंजर ड्रॉप करायला जातात तेव्हा त्यांच्यावरती हल्ला होतो, त्यांना मारहाण होते, त्यांना दमदाटी होते किंवा पोलीस असल्याचं सांगून त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात. त्याचप्रमाणे जे नागरिक आहेत, ज्या नागरिकांना लोणावळा आपल्या राज्याचं असं क्षेत्र आहे जिथे देशभरातले नागरिक येतात आणि त्यांना लोणावळ्यावरनं मुंबईला, पुण्याला, एअरपोर्टला जायचं असतं. सरकारी दराने त्यांच्याकडनं पैसे घेणं ही आपली ड्युटी, आपलं कर्तव्य आहे. पण ज्या सामान्य कॅब चालकांना तिकडनं हकलवून लावलं जातं आणि काही कॅब चालक तेथील जे नागरिक आहेत, जे हॉटेलमध्ये उतरलेले पर्यटक आहेत, त्या पर्यटकांकडून मोठ्या संख्येने पैसे दुपटी तिपटीने वसूल करतात. त्यामुळे लोणावळ्याच्या पर्यटनाला पण एका प्रकारे घरघर लागलेली आहे. आपल्या राज्याचं पर्यटन क्षेत्र वाचवायचं असेल, नागरिकांना पण हक्काच्या दरामध्ये कॅब उपलब्ध करून द्यायची असेल आणि आपले जे कॅब चालक आहेत त्या कॅब चालकांना सुद्धा हक्काचा व्यवसाय मिळत असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आज SP ग्रामीण पोलिसांचे <coughs> गिल साहेब यांची आज भेट घेतली, त्यांना घडलेल्या प्रकाराबद्दल सांगितलं. ठराविक लोकांची टोळकीच हे काम करते त्याबद्दल त्यांना अवगत केलं. त्यांनी आम्हाला आवाहन केलंय की ज्या ज्या लोकांवरती आतापर्यंत हल्ले झाले, त्यांना धमकावलं गेले किंवा याच्या पुढे होईल, त्यांनी त्यांना फक्त आमच्यापर्यंत घेऊन या. आम्ही प्रत्येक गुन्ह्यामध्ये प्रत्येक घटनेचा आम्ही गुन्हा दाखल करू आणि ही सगळी गुंडागर्दी आहे ती तिथनं मोडीत काढू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. ज्यांच्यावरती आतापर्यंत हल्ले झाले, ज्यांच्यावरती येत्या काळामध्ये कोणी त्यांना दमदाटी करेल, तुम्ही व्यवसाय करायला जर का लोणावळ्यामध्ये गेला आणि तुम्हाला कोणी त्रास दिला तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. जो कोणी तुम्हाला त्रास दिला असेल, पूर्वी असं व्हायचं, मला माहिती आहे की दिवसभर आपले ड्रायव्हर लोक चौकीत बसायचे पण त्यांचा गुन्हा दाखल नाही व्हायचा, जास्तीत जास्त NC दाखल व्हायची. <clears throat> कारण की काही दलाल संघटना काही घटना घडली की सेटलमेंटला येतात ना सेटलमेंटला, तुम्हाला विचारलं असे सेटलमेंट करणाऱ्या संघटना दरवेळेस जेव्हा कॅब चालकांना मारहाण होती तेव्हा त्या मारहाणीच्या माध्यमातून चार पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. गुन्हा दाखल होत नाही. जे गुन्हेगार आहेत त्यांना कळतं की आपल्याला कोणी काय वाकडं करू शकत नाही, म्हणून त्यांची गुंडागर्दी वाढत जाते. याच्या पुढे IGF cab याच्यात लक्ष घालणार आहे आणि हे राज्य आपलं आहे, हा देश आपला आहे आणि या देशामध्ये आपल्याला व्यवसाय करण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. कोणी गुंडांना पाठीशी घालत असेल तर त्यांच्याशी <coughs> सनदशीर कायदेशीर मार्गाने लढण्यासाठी IGF cab समर्थ आहे. IGF cab से सगळे शिलेदार त्या दिवशी पण सुद्धा आपल्या पाटलांवरती हल्ला झाला तेव्हा दिवसभर FIR दाखल होत नव्हते. आपले शिलेदार त्या थंडीमध्ये दिवसभर त्यांच्याबरोबर उभे होते आणि जोपर्यंत FIR दाखल होते तोपर्यंत तिकडे ते निघाले नाही. जो कोणी कॅब चालक वरती अन्याय अत्याचार होईल, आपण तिकडे जातो काय मौज मजा करायला जात नाही, दोन पैसे कमवायला जातो, त्याच्यावरती अन्याय अत्याचार होईल त्यांच्याकडे IGF कॅबचे शिलेदार तिकडे धावून येतील. फक्त तुम्ही न घाबरता ही तक्रार पोलिसांपर्यंत न्यायचा प्रयत्न करा. नाही दाखल केली तर आमच्यापर्यंत आणा, आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत FIR दाखल करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
IGF जिंदाबाद, IGF जिंदाबाद, IGF जिंदाबाद.
तो भाई लोग कुछ वीडियो और मैं लगा रहा हूँ, वो वीडियो देखिए आप, ताकि आपको पता चले कि मैटर क्या हुआ था। स्टार्ट से पूरा लेके एंड तक पूरा अपना इसमें वीडियो में बताया हुआ है, तो आप देख सकते हो इसमें कि क्या हुआ था ड्राइवर भाई के साथ में और क्यों ड्राइवर भाई को मारा था और क्या चीज़ थी।
सोने सोने
दादा मी फक्त नाश्ता करायला गेलो, नका ना. हो दादा, हो दादा, नाश्ता करायला गेलो.
सोने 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 नको,
दादा नका ना. हो
सोने नको आई आले.
नाश्ता करायला गेलो, आई शपथ नाश्ता करायला गेलो, नाश्ता करायला गेलो, हो नाश्ता करायला गेलो मी, हो नाश्ता करायला गेलो,
सोने का पाहिजे?
ऐका ना, नाश्ता करायला गेलो, अहो नाश्ता करायला गेलो दादा, मी नाश्ता करायला गेलो, अहो नाही नाश्ता करायला गेलो, इमानदारी नाश्ता करायला गेलो.
तुला पण दगड
हो आईची शपथ आहे, मालकाची गाडी
गाडी बोलली ना. ए पेट्रोल रे तू आखी जाळून टाकीन.
मोबाईल ना माझा फक्त नाश्ता करायला नाश्ता करायला गेलो.
मोबाईल का इधर तू काढून तू एकच ए व्हिडिओ काढ.
हो नाश्ता करायला गेलो हा ऑनलाईन.
होता का? ऑनलाईन होता का?
हो नाही ना दादा,
काय होता?
सोड
फक्त नाश्ता करायला गेलो.
ऑनलाईन होता ना तू?
नाश्ता करायला गेलो, नाश्ता करायला गेलो, नाश्ता करायला गेलो मी जातो फक्त नाश्ता, चुकी तेवढीच झाली, नाश्ता करायला गेलो.
तो आपने देखा होगा इस बंदे ने अपने ड्राइवर भाई को मारा, उसकी गाड़ी फोड़ी, आगे पीछे का पूरा कांच तोड़ा, बाकी और गाड़ी का नुकसान भी किया। उसके बाद में अपने ड्राइवर भाई दूसरे दिन वहां पे पहुंचे, उसका वो वीडियो मैं अब लगा रहा हूँ, वो देखिए आप।
नमस्कार, मी एक IGF कॅबचा शिलेदार आहे, देवा शेळके पाटील. काल जो एक अमानुषपणे प्रकार झाला आहे लोणावळ्यामध्ये, आमच्या एक कॅब शिलेदाराला इथे मारहाण करण्यामध्ये आलेली आहे. तरी काही गोष्टी अशा आहेत ज्या परिस्थितीने बदलत नाहीत, त्यात बदल घडवावा लागतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रत्येक माणसासाठी, प्रत्येक ड्रायव्हरसाठी ह्या गरजेच्या आहेत. याचा पाठपुरावा आम्ही आज IGF कॅबचे हे सगळे शिलेदार आहेत सकाळपासून इथे लोणावळा पोलीस स्टेशनमध्ये घेत आहोत. आता संध्याकाळचे इथे 8 वाजलेले आहेत, सकाळपासून आम्ही इथे थांबलेलो आहोत. तरी गुन्हा नोंद होण्यासाठी आम्ही वरिष्ठांना इथे तक्रार दिलेली आहे, गुन्हा नोंद होत आहे. तरी पुढची बातमी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येईल. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप पाटोळे, IGF cab एक सामान्य शिलेदार. आज आपल्या ज्या ड्रायव्हर बंधूबद्दल जो काय मॅटर झाला होता रात्री लोणावळा सिटी येथे, त्याबद्दल त्या ड्रायव्हरला आपण सकाळी 10 वाजल्यापासून आत्ता वाजले
12 वाजले.
12 वाजलेत, आत्तापर्यंत आपण गुन्हा दाखल होण्यासाठी इथे थांबलेलो आहे. तरी आता गुन्हा दाखल झालेला आहे. तर ड्रायव्हरला जो काय ड्रायव्हरसोबत जो काय प्रकार घडला होता त्याच्याबद्दल ड्रायव्हर सांगा आणि IGF टीमने याला काय काय मदत केली ते पण तो ड्रायव्हर बोलेल.
पूर्ण सांगतो.
नाही सांगा, थोडं सांग.
मी काल संध्याकाळी ड्रॉप केला लोणावळ्यामध्ये आणि मी घराच्या दिशेने निघालो. रस्त्यात मी नाश्ता करण्यासाठी थांबलो आणि निघताना वापस इथल्या काही लोकांनी येऊन माझ्या गाडीची फोडतोड केली आणि मला पण मारहाण केली. तर मी सकाळी रात्री घाबरल्यामुळं मी रात्री गुन्हा दाखल नाही केला, पण सकाळी मी पोलीस स्टेशनला येऊन इथं गुन्हा दाखल केला आणि आपल्या IGF संघटनेचे हे भाऊ आणि ते आपल्याला यांनी भरपूर मदत केली. ते सकाळपासनं बिना जेवणाचे आपल्यासाठी इथं थांबलेले आहेत, त्यांनी भरपूर सहकार्य केलं.
2 मिनिटं.
IGF टीमने तुम्हाला मदत व्यवस्थित केली, काय अडचण?
IGF टीमचे खूप मनापासून म्हणजे असे आभार मानतो मी. त्यांनी मला खूप मदत केली, मोलाचं सहकार्य केलं त्यांनी. त्यांचं मी आयुष्यभर ऋणी राहील.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला बस. कट.
ठीक आहे.
उसके बाद में भाई रात को 12 बजे तक पूरा ये मैटर चलता रहा पुलिस स्टेशन में. अपने ड्राइवर भाई वहाँ पे गए थे और ड्राइवर भाइयों ने पूरा कंप्लेंट वम्प्लेंट किया, उस पर FIR दर्ज किया, उस पर कार्रवाई करने के लिए स्टार्ट किया. उसके बाद में सब पुलिस वालों ने वहाँ के अपने ड्राइवर भाइयों के साथ में ड्राइवर भाइयों को सपोर्ट किया. उसके बाद में दूसरे दिन भाई ये बंदे का वीडियो आता है, देखिए आप ये वीडियो.
माझं नाव रोहित गुप्ता आहे. मी वसुली इथे राहणार आहे. काल रात्री माझ्या दारूच्या नशेमध्ये मी एक भाड्यावरनं एक टिपरमेट गाडी होती, त्याचे दगडाने माझ्या हाताने ते नुकसान झालं, फोडली मी कार. तर ही चुकी परत व्हावा नाही म्हणून मी माफी मागतोय, परत अशी चूक होणार नाही.
दूसरे दिन भाई जो यहाँ की जो संगठन है, जैसे कि लोनावाला की जो संगठन है, टैक्सी एसोसिएट संगठना जो भी है, जो भी नाम होगा इनका, इन्होंने भाई दूसरे दिन सुबह ही भाई इन्होंने एक वीडियो अपलोड किया था, वो वीडियो भी आप देखिए.
जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, काल जो प्रसंग घडलाय काल संध्याकाळी, बरोबर ना, काल संध्याकाळी एक प्रसंग घडलाय. एका इसमाने दारूच्या नशेत एका गाडीवर दगड मारलाय. त्याच्याशी आमच्या टॅक्सी असोसिएशनचा काही संबंध नाहीये. आम्ही त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अब इन्होंने भाई ये वीडियो भी दूसरे दिन ही अपलोड कर दिया, सब लोगों को मतलब के सब ग्रुप में शेयर कर दिया कि हमारा कोई लेना देना नहीं है। तो भाई आपका लेना देना नहीं है, चलो समझ में आता है, लेकिन उसके साथ जो बंदे थे वो लोग तो बोल रहे थे उसको रुक जा रुक जा, लेकिन तो भी वो रुका नहीं। ये बंदा भाई बाहर का है, बाहर का बंदा आके भाई तुम्हारे लोनावला में ये इतना बड़ा कांड कर रहा है, तुम इसके ऊपर कुछ एक्शन नहीं ले रहे हो, आप सिर्फ एक वीडियो बना के डाल रहे हो कि हमने इसका जाहिर निषेध किया। तो भाई ये भाई बात गलत है। आप लोग जो लोनावला के जो लोकल बंदे वो लोग भी उसके साथ में थे, तो भाई आप देख सकते हो कि वो बोल भी रहे हैं कि मत फोड़ मत फोड़, लेकिन ये बंदा भाई सुनने को रेडी नहीं है। तो आप लोगों ने इस पर एक्शन लेना चाहिए था। तो भाई ये देख सकते हो कि पूरा मैटर जो भी था वो केशव सर ने प्लस अपने ड्राइवर भाई IGF के जो भी सब ड्राइवर भाई थे उन्होंने सब बंदों ने जाके भाई वहाँ पे मैटर कैसे पूरा किया है और पूरा मतलब कि पुलिस स्टेशन में FIR पूरा दर्ज करके उसके बाद में अभी उसके ऊपर भाई कोर्ट का जो केस है वो कोर्ट केस लगा है। और भाई इसका जो भी भरपाई है भाई वो बंदा भर के देगा जब ये अभी ये जब मैटर जो है कोर्ट में जाएगा। तो भाई आपको भी अगर वहाँ पे जाके कुछ ऐसा होता है, मारपीट होती है, कोई धमकाता है, तो भाई तुरंत पुलिस स्टेशन में जाके इसकी कंप्लेंट करो। उसके बाद में भाई अपने IGF से अगर आप जुड़े हो, अगर नहीं भी जुड़े हो तो भाई जुड़ जाओ और जुड़ के भाई जो भी आपकी प्रॉब्लम रहेगी वो IGF में शेयर करो। भाई यहाँ पे 100% काम होता है, 100% अपना ये सॉल्यूशन अपना सर जो भी रहेगा भाई सर इसमें इन्वॉल्व होते हैं और सर पूरा काम क्लियर करके देते हैं जो भी आपका प्रॉब्लम रहेगा। तो आपको भी लोनावला में कुछ ऐसी तरीके की प्रॉब्लम होती है तो आप भी केशव सर से उनके बंदों से संपर्क कर सकते हो, या तो हम लोगों को भी बता सकते हो। अगर आप भी हमको बताते हो कि आपके आपके साथ में इसका ऐसा ऐसा प्रॉब्लम हुआ है तो भाई हम भी आपकी मदद कर सकते हैं केशव सर के जरिए, मतलब कि हम केशव सर तक हमारे वो जो भी आपकी प्रॉब्लम है वो हम पहुंचा सकते हैं। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र। IGF cab जिंदाबाद। बघतोय रिक्षावाला।